ताई श्री श्री
हॅलो दादा. हां, श्री
जय श्री
स्वामी
स्वामी समर्थ. बोला ना दादा.
गणेशाय नमः.
<coughs> अनुभव सांगायचा थोडा सांगू का?
अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय.
दादा, आज ना मी जरा एक लिंक भरते आणि फार महत्वाची आहे ती.
बरं बरं ठीक
जय श्री
उद्या
आहे ठीक आहे, काय
गुरुदत्त श्री स्वामी
सकाळी घेऊया आपण. हां.
चालेल चालेल.
समर्थ
म्हणून मी दोन तीन
हां मी
महाराज की जय.
दिवसापासून कोणाचेच अनुभव घेत नाहीये आणि आपल्या चॅनलला येत पण नाहीये.
निशंक होई रे
बरं बरं बरं
कारण कसं माझं फार महत्वाचं काम चाललंय ते.
मना, निर्भय होई रे
नाही ठीक आहे ताई, चालते चालते.
गव्हर्नमेंटचं एक लिंक आहे.
मना.
हां.
हो हो ताई.
तुम्ही फक्त
प्रचंड स्वामी
मी
प्रार्थना करा स्वामींकडे की सक्सेस होऊ दे ताईंचं.
बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे
ताई एक सेकंद काढा, एक सेकंद. माझा आहे ना आजचा अनुभव इतका विचित्र होता ताई, आणि महाराजांना बोललो होतो मी की
हां.
मना. श्री
हॅलो.
आणि तो अनुभव द्याच.
स्वामी समर्थ.
हां स्वामी नाही ना ताई, हॅलो.
हां हां बोला ना.
म्हणजे थोडा मेडिकल इश्यू होता आणि इम्पॉसिबल गोष्ट होती, तर ते
मग पाच मिनिटात सांगाल का?
तुमची माझी सत्व परीक्षा आहे आणि हा अनुभव मी तुम्हाला शेअर मा झालाच पाहिजे. पहिली गोष्ट
हां, मग मी उद्या सकाळी शेअर करते, लगेच सांगा मला.
क्रिटिकल गोष्ट होती, महाराजांनी सक्सेस केली ताई.
अच्छा.
त्यामुळं हां त्यामुळे म्हणलं गुरुवार चला, तर म्हणलं महाराजांना परत महाराज म्हणते बघा माझा अनुभव तरी सांगितला नाही काय नाही गुरुवारचा ना.
हां हां, सांगा सांगा.
ठीक आहे, काय हां हां काय आता सांगू.
हां, सांगा ना दादा. हां, सांगा सांगा.
<clears throat> Shri Swami Samarth ताई.
श्री स्वामी समर्थ. हां.
ताई माझ्या भाऊ सक्का भाऊ माझ्यापेक्षा लहान तर आहे ना, एक महिन्यापासून त्याचं पोट दुखायचं बरं सगळं असं गावात.
हां. हं. अच्छा. हां.
हां गावात आपलं छोट्या क्लिनिकला जायचं, औषध गोळ्या घ्यायच्या, तेवढा पुरता फरक पडायचा. आणि चार दिवसापूर्वी त्याला अशा उलट्या त्या उलट्या चालू झाल्या ना, उलट्या आणि पोट म्हणजे फार तो रडायला रडायला लागला अक्षरशः बरं का.
हां, हां, हां. अरे बापरे!
मग ती पहिली सोनोग्राफी वगैरे केली होती, तर त्याला सांगितलं आतड्याचा सूज वगैरे आहे.
हां.
मग नंतर दुसरा डॉक्टर चेंज केला, तर ते वेगळी सोनोग्राफी केली.
अरे बापरे! हं.
त्या सोनोग्राफीमध्ये इतकं क्रिटिकल सांगितलं त्या अक्षरशः की एक तर क कावीळ आहे थोड्या प्रमाणामध्ये, मूतखडा पण आहे, आणि दुसरी गोष्ट पित्ताशयाच्या पिशवीमध्ये फार मोठा खडा आहे, आठ एम एम त्यांनी सांगितलं खडा असा खडा आहे एवढा.
हां, हां. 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 हं. हं.
आणि मग तो घाबरा तुला म्हणजे दमच निघणार नाही बरं का.
ओह! हां.
आता त्या आर्थिक ऑपरेशन वगैरे म्हणलं मोठं हॉस्पिटल, आपण घाबरून गेलो होतो पहिली गोष्ट. मग इथे सिम्बॉयसिस म्हणून हॉस्पिटल आहे, तिथं सरकारी आहे थोडंफार फ्रीमध्ये.
हो, हो. हां, हां.
तिथं दोन तीन तास थांबला, ती गर्दी, आणि ते म्हणजे पंधरा दिवस आमच्याकडे वेटिंग आहे, तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल.
अरे बापरे!
दुसरं तिथं प्रायव्हेट आहे, त्याच्याकडे गेलो तर ते म्हणले एक लाख रुपये तुम्हाला खर्च येईल ऑपरेशनला, आणि आमच्याकडे पण वेटिंग आहे पंधरा दिवस.
हं.
आणि ते त्याला काय आश्चर्य व्हायला लागलं.
बापरे!
मग शेवटी आमच्या शेजारचं एक गाव आहे आणि त्या गावामध्ये त्याला छोटंसं क्लिनिक आहे आपलं, तर डॉक्टरांना दाखवलं तर ते म्हणले आपण औषध औषधं गोळ्या करू कमी करू, पण आमच्याकडे खर्च थोडा आहे.
हं. हां. हां, हां. अच्छा.
तर म्हणजे आता जाऊ दे, खर्च जीवापेक्षा खर्च का आपल्या आपण आहे, काही करू आपण काही करणारच पहिली गोष्ट.
हां. हं.
हां तर त्यांनी म्हणजे C T scan M R I आणि असं काहीतरी करायला सांगितलं थोडं.
हां. हां.
काल त्याला काल त्याला दुपारी ॲडमिट केला, दुपारी ॲडमिट केला, पोट काहीतरी दुखत होतं फार.
हं, हं.
मग प्रदीप दादांना माझे सारखे फोन दिवसभरातून शंभर एक फोन माहिती झाली असं बरं का.
अच्छा.
ते म्हणायचे हा म्हणायचे का काळजी करू नका, होईल ठीक होईल ठीक, त्यांनी काही सेवा दिली त्या.
बापरे! हां.
आणि आता माझं ॲक्च्युली गिरनारला परिक्रमाला जाणार आहे मी, म्हणजे पुढल्या आठवड्यामध्ये.
हां.
तिकडे तिकीट तिकीट बुक केलेलं आहे.
अच्छा.
आणि म्हणलं महाराज आता तुमच्याकडे यायचं ना, आज कंडिशन अशी आलेली आहे आणि त्याचं ऑपरेशन म्हणलं का आम्ही घाबरून गेलो ताई.
हां, हां, हां.
काल अख्खी रात्र माझा दत्त दत्त महाराजांचा जप, स्वामींचा जप आणि दादांच्या सेवा चालू होत्या.
हो, बरोबर आहे. हां.
आणि आज गुरुवार होता, सकाळी त्याचं M M M R I नेलं, ते डॉक्टर काय म्हणलं माहिती आहे का, एम आर आयमध्ये काय होतं आहे ते बघू आपण आणि त्याप्रमाणे डिसिजन घेऊ.
हां, हां. हं. हं. हं.
आता ताई हां, आणि मग ते प्रायव्हेटमध्ये म्हणलं तर दोन अडीच लाख रुपये लागतात ऑपरेशन करायचं म्हणलं ताई.
ओह! अरे बापरे!
हां, एक दोन एक दीड एक दीड लाख रुपये लागतात ऑपरेशनचं त्यांचं.
हं.
आणि ते बिन सरकारीमध्ये आम्हाला एक लाख रुपये सांगितले होते, तर सरकारीमध्ये प प्रायव्हेटमध्ये दोन एक लाख रुपये दोन एक लाख रुपये खर्च, C T scan M R I वगैरे त्यांच्या टेस्ट बाकीच्या तेवढे पैसे लागणारच शंभर टक्के.
हं. हां. हां, हां.
सकाळी दादांना परत फोन केला, म्हणजे दादा असं असं आहे. दादा बोले ऑपरेशन गरज येणार ना, तुम्हाला काळजी करू नका.
हं.
ते म्हणजे आता तुम्ही हां तुम्ही बोलताय दादा ब बरोबर आहे, परंतु रिपोर्ट सांगतात ना सर, रिपोर्टमध्ये क्रिटिकल सांगितलं आम्हाला पहिली गोष्ट.
अरे वाह!
आणि अजून एम आर आयचे रिपोर्ट यायच्यात, त्यामध्ये ते डॉक्टर म्हणतात एम आर आयचे रिपोर्ट आल्याशिवाय ही गोष्ट कळणार नाही.
हां, हां. हां.
आणि ताई मी शंकर महाराजांना जास्त मानतो बरं का, शंकर बाबांच्या वर्षभर सेवेत आहे आणि स्वामींच्या पण सेवेत आहे.
बरोबर. हां. हां.
मग रात्री दवाखान्यातून मी अकरा बारा वाजता आलो, मला स्वप्न पडलं आहे बरं का.
हां. हां. हां.
स्वप्नामध्ये ना ते डॉक्टर जे होते ते वेगळे डॉक्टर, वयस्कर बरं का, असे वृद्ध डॉक्टर.
हां, हां.
आणि तिथे गेलो, ते म्हणले दादा आम्ही स्वामींचे सेवक आहे दादा असं असं.
हं.
डॉक्टर मला चिडले, म्हणजे तू कोण मला सांगणार म्हणजे डॉक्टर मी का तू आहे म्हणे अक्षरशः रिपोर्ट येऊन दे म्हणे आणि रिपोर्टला की पाहू.
अरे बापरे! हां. हां.
आणि म्हणलं बाबा हा माणूस म्हणलं तर डॉक्टर नव्हताच म्हणलं, हा म्हातारा माणूस कोण होता अक्षरशः बरं का.
हां, हां, हां.
सकाळी दादाला बोललो, दादा म्हणजे स्वामी होते अक्षरशः, तुम्हाला सगळे चांगले, पण तरी विश्वास थोडा मागं पुढे होत होता बरं का ते.
हां. बरोबर, बरोबर.
आणि मग तरी दादांना सकाळी दिवसभरातून दहा बारा फोन झाले. आणि मग रिपोर्ट दुपारी एम आर I वगैरे सी टी स्कॅन केलं आणि मग घरी आलो मी पाच वाजता कामावरून आणि स्वामींच्या पशीच बसलो होतो.
हं. हं. हां.
आणि भावाने आठ वाजता मला रिपोर्ट पाठवले, मला काय कळलं ना.
हं, हं.
स्वामींच्या पुढे रिपोर्ट ठेवले, म्हणलं महाराज तुमची माझी खूप अपेक्षा आहे पहिली गोष्ट, तुम्हाला माझी तुमची लाज आबरू राखायची असते तुमच्या सेवक म्हणून, तर हे रिपोर्टमध्ये मला ऑपरेशन नाही झालं पाहिजे पहिली गोष्ट, आणि भाऊ माझा क्लिअर झाला पाहिजे, काहीतरी त्यात तुम्ही काही चेंज करा.
हं. हो. हो.
रिपोर्ट घेऊन तसंच <coughs> दवाखान्यात बाबाकडे भेटायला गेलो.
हां, हां, हां. हां.
दादांना पहिला फोन लावला, हॉस्पिटलच्या खाली स्वामींचं मंदिर छोटं ताई, स्वामींना प्रार्थना केली, मुजरा केला आणि म्हणलं दादा म्हणलं मी वर चाललो आहे.
हां.
दादा म्हणले की दादा तुम्ही काळजी करू नका कुठल्या गोष्टीची.
हां.
वर गेलो, भावापाशी बसलो, म्हणलं रिपोर्ट काय, मला रडत होता मी लय, मला सहन नाही होत पहिली गोष्ट बरं का.
हं. हं. हां.
तर म्हणले फक्त पित्ताचे चार खडे आहेत म्हणे, आणि डॉक्टर म्हणले आपण औषधाने ते क्लिअर करू म्हणजे अक्षरशः ऑपरेशनची गरज नाही अजिबात.
अरे बापरे! अच्छा.
काही तिथं मी ना आज चमत्कार महाराजांनी आज केला ना अक्षरशः, आणि दत्त महाराजांचं पण आ- मला गिरणारला पण यायचं म्हणलं महाराज, आणि तुम्ही जर चार खडे आणली तर अवघड आहे, तुम्हीच ठरवा काय करायचं काय नाही ते.
हां. हं. हां.
पण ते रिपोर्ट बऱ्यापैकी आले आणि थोडी कावीळ आहे, तर ते डॉक्टर म्हणले हे क्लिअर झालं ना की कावीळचं तुम्ही प्रायव्हेटमध्ये आपलं हे आयुर्वेदिक औषध असतं ना ते खेडला आहे बघा, ह्याला आहे नगरला आहे बरं का, त्या ठिकाणी ते औषध टाकतात म्हणजे हे आता खडे मला चार पाच दिवस तुम्ही ॲडमिट व्हा, पाच दिवस आपण खडे वितळून काढू आणि मग ते तुम्ही कावीळचं औषध घेऊन या.
हां. हां. हो. अच्छा, हां. हां. हां.
म्हणजे एवढ्या संकटातून तारलं जाईल. कारण ऑपरेशन म्हणलं ना तर ती ती पूर्ण आहे ना ताई पित्त हे काढतात ना, पिशवी काढतात.
ओह! हां, हां, हां.
पित्त पिशवी काढलं की मग खाण्यापिण्याचे वांदे होतात, अपचन होतं आणि पुढे त्रास होतो आयुष्यात, माणूस आजू होतो अक्षरशः.
हं.
तर महाराजांनी ना ताई म्हणजे काय माहिती का, स्वामींचं कसं प्रारब्ध भोग असतात, माणूस गाडीवर पडतो पण पाय मोडत नाही, खर्चटतो थोडंफार.
खरं आहे, खरं आहे. अगदी, अगदी. हां, हां.
ते जी गोष्ट जी गोष्ट घडायची घडणार.
<chuckles>
आणि ते पण खरंच एवढं म्हणजे महाराजांनी आज मला अनुभव दिला होता, खरंच भयंकर अनुभव आहे.
काय काय दिली सेवा? काय काय प्रदीप दादांनी सेवा दिली होती?
मला तर नाही ना तारक मंत्र तीन वेळा तीन वेळा कालभैरवाष्टक तीन वेळा, अजून तुम्हाला सांगतो हनुमान चालीसा तीन वेळा, मारुती स्तोत्र तीन वेळा आणि शिव तांडव स्तोत्र आहे ना ते एक सांगितलं होतं तेवढं, ते मी स्क्रीनशॉट काढून ती चालू केली होती तेवढी सेवा.
हां. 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 हां.
आणि गिरनारला मला जायचं होतं ना तर ताईने मला एक सेवा दिली छोटीशी, म्हणजे ती हां ते नवीनच होत्या, त्यांनी मला फॉर्म भरायचा होता ना, म्हणजे ताई
ओह! अच्छा. कोणी दिली होती सेवा?
गिरनारचे एक सेवेकरी ग्रुपमधले आमच्या ना, तर हां तर त्यांनी मला आधार कार्ड मागितलं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
म्हणजे ताई माझं काय कन्फर्म नाही, कारण माझा भाऊ ॲडमिट म्हणजे अहो तुम्ही असं बोलू नका, एक तर गुरु आहेत म्हणजे त्यांच्याकडे यायचं म्हणलं की तुम्ही तुझं ऐकणार नाही, तुम्हाला बोलवतील, रिपोर्ट तुमची चांगली येईल, तुमचा भाऊ बरोबर होईल, तुम्ही काय काळजी करू नका.
हं. हां, हां. हो. हं.
मग तिने ती गुरु दत्त महाराजांची चाळीस होती काहीतरी, ती मला पाठवली तेवढी फक्त मला म्हणजे फिरते तेवढं.
हां. हां, हां, हां.
मग ते पण चाळीसा केली आणि दादांची सेवा चालूच होती. दादाला कंटिन्यू काही माझं आहे ना एवढं फोन आज दिला त्याला दिवसभरातून फोन लक्षात त्यांना मला आज मला अनुभव काय तुम्ही सांगायचं आहे.
हां. आई गं! किती स्वामींची कृपा झाली बघा.
आणि अशी गुरुवारी स्वामींची कृपा आणि तुम्ही फोन उचलला फार महाराजांची कृपा आहे अक्षरशः. म्हणजे हे ताई फोन उचलता माहीत नाही अजिबात, परंतु
<chuckles> मी दोन तीन दिवसापासून खरंच उचलत नाहीये दादा.
नाही नाही पण
पण आता तुम्ही प्रदीप दादांच्या महिला ग्रुपचे अ, हे आहात प्रमुख म्हणून मी उचलला.
नाही नाही तसं नाही
म्हटलं काय अर्जंट आहे का प्रदीप दादांचा निरोप वगैरे म्हणून मी
नाही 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 हे बघ नाही, पण हाय दादांचं वाक्य ब्रह्मवाक्य म्हणजे दादा तुमच्या दादाला नाही घेतलं बरं खेळात, म्हणजे तुमचा शब्द आतापर्यंत खोटा ठरत नाही, हा शब्द खोटा ठरता कामा नये.
<chuckles>
ते म्हणे नाही हो तुम्ही काळजी करू नका, मी नारळ ठेवला आहे.
खूप सुंदर.
त्यांनी स्वतः म्हणजे संकल्प करून ना मठात पण सेवा घेतली, पारायण चालू केले.
हां.
आता फक्त चार पाच दिवसामध्ये भाऊ व्यवस्थित झाला ना ताई, जग जिंकल्यासारखी आपल्या अक्षरशः.
हं. हां.
धन दौलत प्रॉपर्टी जागावर सगळं.
हो.
आमचं आमचं थोडं दोन तीन विषय वेगळं चालू झाला महाराजांच्या कृपेने, ती पण होती म्हणा प्रॉपर्टीचे मार्गे चालू कोर्ट केस वगैरे, पण म्हणलं ते आपलं हां म्हणजे आपण भाड्याच्या घरात राहू, परंतु आहे ना आपले भाऊ वगैरे आपण हाय तिकून तिकून म्हणजे पैसे पैसे जुळाजुळी करून त्याला नीट करायचं फक्त आणि त्याला घरी आणायचं बस.
हां. हां. होईल, होईल. सगळं होईल दादा. स्वामींची कृपा आहे. हं.
आणि शंकर बाबांना म्हणलं होतं की भाऊ नीट झाला की तुमच्या मठात तुमचं दर्शन झालं आणि तेवढं.
हं. हां.
शंकर शंकर महाराजांचा अनुभव आहे ताई इतके भयंकर आहेत ना, पण ते काय माहिती आहे का, ते बाबांना अनुभव सांगितलेला आवडत नाही पहिली गोष्ट शंकर महाराज ते परिस्थितीच्या बाहेर होते.
हां. नाही तरी सांगायचे दादा, सेवेकरी तयार होतात.
हो बरं बरं काही ते दोन अनुभव दोन तीन अनुभव तुम्हाला मिळाले नंतर निवांत सांगाल बघा, पण फार भयंकर अनुभव बाबाचे आणि आहेत हो आणि शंकर बाबा अजून आहेत आणि स्वामी समर्थ आहेत आहे कुठल्या रूपाने बरं का, खरंच आहेत अक्षरशः.
हां. मी हा शेअर करते तात्काळ. आहेत, आहेत, आहेत. खरं आहे, खरं आहे दादा. हो, श्री स्वामी समर्थ जय.
श्री श्री स्वामी समर्थ आहे बरं का, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
श्री स्वामी.
ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.